दर्शक हो नमस्कार. दर्शक हो, राजमुद्राच्या कलामुद्रा या विशेष सत्रामध्ये मी डॉक्टर सुजित येवलीकर आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दर्शक हो, आपण कलामुद्रामध्ये नेहमीच कोणत्या ना कोणत्या दिग्गजांना स्टुडिओमध्ये आमंत्रित करत असतो आणि त्यांनी करत असलेल्या कार्यावर प्रकाश टाकत असतो आणि टाकलेला जो प्रकाश आहे तो आमच्या प्रेक्षकांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत असतो. तर त्या संदर्भात आज आपण एक नवीन कार्यक्रम घेऊन आलो आहोत. तो म्हणजे काय, तर पाच जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सत्यशोधक हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. त्या चित्रपटाच्या प्रदर्शन होण्याच्या पार्श्वभूमीवर आज आपण चित्रपटाचे प्रोड्युसर श्री सुनील शेळके साहेबांना मुंबईवरून नांदेड येथे आमंत्रित केलं आहे. तर सुनील शेळके सरांकडून आपण त्या चित्रपटासोबत गप्पा मारणार आहोत, चर्चा करणार आहोत आणि चित्रपटाची काय पार्श्वभूमी आहे ते सुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी सरांचं स्वागत करतो. सर नमस्कार.
नमस्कार.
सरांबद्दल बोलायचं असेल तर खूप त्यांचं जे करिअर आहे ते अतिशय स्फोटक आहे. स्फोटक का म्हणतोय, तर M P S C pass होणारा एक विद्यार्थी चोवीस वर्षे शासनामध्ये नोकरी करतो आणि वेगवेगळ्या मोठमोठ्या पदावर तो काम करत असताना चोवीस वर्षाचा उपजिल्हा अधिकारी पदाचा राजीनामा देऊन महापुरुषांच्या विचारांची प्रेरणा घेऊन आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो या विषयावर तो व्यक्ती स्वतःची एक प्रोडक्शन कंपनी टाकतो. अभिता प्रोडक्शन कंपनी त्यांची स्वतःची आहे आणि त्या प्रोडक्शन कंपनीतून त्यांनी अनेक चित्रपट आणलेले आहेत. ते कोणते आहेत, काय आहेत आणि भविष्यात काय आहे, सर्व वाटाघाटी आपण सरांसोबत चर्चा करणार आहोत. तर सर, मी पहिला प्रश्न आपणास घेऊन आलो की आजकालच्या काळामध्ये आपण पाहतोय की अनेक मसाला मूवी येतात, हॉरर येतात किंवा बोल्ड मूवीज पण आपण पाहतो, वेब सिरीज पण आलेले आहेत. बरेच लोक मनोरंजनाचा भाग म्हणून चित्र चित्रपटाकडे पाहतात. आपल्या इथे आपण वैचारिक भूमिका मांडली आहे, महात्मा फुलेंची आपण निवड केली आहे, एवढ्या मोठ्या व्यक्तीवर आपण चित्रपट बनवत आहे, तर नाव पण आपण सत्यशोधक दिलेलं आहे. सत्यशोधक नाव देण्यामध्ये आपलं काय हेतू आहे आणि हा चित्रपट प्रेक्षकांनी का पाहावा, या दोन्ही प्रश्नाचं आपण उत्तर द्यावं.
नमस्कार. नाज Rajmudranews लाईव्हच्या सर्व प्रेक्षकांना मी या ठिकाणी आवाहन करतो की आज मला या ठिकाणी आपण या स्टुडिओमध्ये बोलवलं त्याबद्दल सर्वप्रथम मी आपले आभार व्यक्त करतो. आज आपण जर बघितलं की चित्रपट हा सर्वात प्रभावी असं माध्यम आहे. कुठलीही भूमिका मांडण्यासाठी चित्रपट हे अत्यंत महत्त्वाचं असं माध्यम आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्राच्या आधुनिक इतिहासामध्ये राष्ट्रपिता ज्योतिबा फुले यांचं महत्त्वाचं नाव घेता येईल. राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जो काही अठराव्या शतका या असं एकोणीसव्या शतकामध्ये जी काही शिक्षणाची चळवळ उभी केली त्याचा लाभ आज सर्वच ठिकाणी, सर्वच महिला, सर्वच पुरुष या ठिकाणी आपण घेत आहोत. तर या निमित्तानं मला सांगता येईल की चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी राष्ट्रपिता ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सत्यशोधक समाजाच्या स्थापनेमागची भूमिका त्यांची अशी होती की ईश्वराची भक्ती करताना कुठल्याही मस बंदिस्ताची गरज लागणार नाही. त्यानंतर जे काही विधी करतो आपण त्या विधीसाठी कुठलंही धार्मिक अवडंबर असणार नाही. याशिवाय सर्वात महत्त्वाचं या महाराष्ट्राला, या भारताला जर राष्ट्रपिता ज्योतिबा फुले यांनी देणगी दिली असेल ती म्हणजे मीमांसा शास्त्राची. कुठल्याही विषयामध्ये सत्य काय आणि असत्य काय याचं मीमांसा करूनच आपण त्याकडे वळलं पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचं शास्त्र राष्ट्रपिता ज्योतिबा फुले यांनी दिलं आणि खऱ्या अर्थानं सत्य शोधण्याचं काम केलं आणि म्हणूनच या चित्रपटाचं नाव आम्ही सत्यशोधक या ठिकाणी ठेवलेलं आहे. याशिवाय मला महत्त्वाचं सांगता येईल की आपण जर बघितलं की जाती व्यवस्थेचं निर्मूलन करण्यासाठी राष्ट्रपिता ज्योतिबा फुले यांची फार महत्त्वाची भूमिका राहिली. पहिल्यांदाच त्यांनी आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये जाती व्यवस्थेवर वार केले आणि त्याची चिकित्सा करायला त्यांनी आम्हाला शिकवलं. त्यांचे अनेक त्या ठिकाणी अखंड प्रसिद्ध आहेत. त्यामध्ये सार्वजनिक सत्यधर्म या पुस्तकामध्ये त्यांनी जे आवर्जून उल्लेख केलेला आहे की मानवानं मानवाशी कसं वागलं पाहिजे आणि त्यांचा पूर्णपणे दृष्टिकोन हा मानवतावादी होता. त्यामुळेच ते एका ठिकाणी अखंडामध्ये म्हणतात की ख्रिस्त महमद मांग ब्राह्मणासी धरावे पोटाशी बंधुप्रम बंधुपरी, निर्मिकाचा धर्म सत्य एक, भांडणे अनेक कशासाठी. म्हणजे निर्मिचं निर्मिकाचा सत्य हाच एक जर धर्म आहे तर जगामध्ये भांडणे कशासाठी, अशा प्रकारचा एक फार मोठा समतावादी दृष्टिकोन या महाराष्ट्राला आणि भारताला ज्योतिबा फुले यांनी दिलेला आहे. आणि खरं म्हणजे त्यांची आणि सावित्रीमाईंनी इतकी मोठी चळवळ आमच्यासाठी शिक्षणाचा अधिकार मिळवून देण्यासाठी केलेली आहे. तर आता सध्याच्या काळात जर आपण बघितलं की पुस्तकाकडे वाचनाकडचा कल कमी झालेला आहे. येणारी नवी पिढी ही इंटरनेटच्या माध्यमातून म्हणावा किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा वेगवेगळ्या मनोरंजनाच्या साधनाकडे जाते. परंतु ज्यांनी आमच्यासाठी हा एवढा मोठा शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला त्यांचं चरित्र, त्यांचा संघर्ष येणाऱ्या पिढीसाठी देखील प्रेरणादायी झालेला पाहिजे. या उद्देशानं आम्ही प्रामुख्याने हा चित्रपट आपण प्रेक्षकांपुढे घेऊन आलेलो आहोत.
बरोबर आहे सर, उद्दिष्ट तर आपल्याकडून कळालं. आता चित्रपटाबद्दल अजून थोडं सखोल भूमिका आपल्याला माहिती पाहिजे की चित्रपटाचं दिग्दर्शन कोणी केलं आहे, त्यानंतर चित्रपटाला शूटिंगसाठी किती अवधी लागला, शूट नेमकं महाराष्ट्रात झालं का भारतामध्ये कुठे कुठे झाले, त्याचे म्युझिक डायरेक्टर कोण आहेत आणि चित्रपटाची शूट कुठं झाली, कलाकार कोण आहेत, मुख्य अभिनय कोणी केलेला आहे, यावर आपण थोडासा प्रकाश टाकावा.
यामध्ये समता फिल्म्स आणि AbhitaFilms यांच्या वतीनं जो आपण सत्यशोधक चित्रपट या ठिकाणी पाच जानेवारी प्रदर्शित करत आहेत. या चित्रपटाचं दिग्दर्शन जे आहे ते निलेश रावसाहेब दळमकर जळमकर यांनी केलेलं आहे.
आणि या चित्रपटाला संगीत जे दिलेलं ते अमित राज यांनी दिलेलं आहे. तर यामध्ये महात्मा फुले यांची भूमिका संदीप कुलकर्णी यांनी केलेली आहे. त्याचबरोबर सावित्रीमाईंची भूमिका ही राजश्री देशपांडे यांनी केलेली आहे. यासह या चित्रपटामध्ये अनेक नामवंत कलाकार आहेत. त्याचबरोबर ह्या चित्रपट गेले चार वर्षापासून आपण त्याच्यावर काम करत आहोत, परंतु दुर्दैवानं मध्यंतरी कोरोनाचा कालावधी आल्यामुळं आपल्याला त्या तात्काळ तो चित्रपट प्रेक्षकांपुढे आणता आला नाही. परंतु आता या चित्रपटाचं काम पूर्ण झालेलं आहे. तसं सलग शूटिंगचं जर म्हणाल तर साधारणतः सहा महिने आपल्याला यासाठी लागले, परंतु कोरोनाच्या कालावधीमुळे आपल्याला हा चित्रपट आणण्यासाठी तसा वेळ लागला.
तर सर, हे शत सत्यशोधक जे नाव आहे ते आपण चित्रपट बनवताना सुचलं का आधीच ठरवलं आणि मग चित्रपट बनवलं?
हे नाव तसं आधीच सुचलं, कारण की जेव्हा आपण ठरवलं होतं की महात्मा फुले यांच्यावर चित्रपट बनवायचा, तर त्याच दरम्यान या चित्रपटाचं नाव कसं असावं त्यासाठी त्या दरम्यान आपल्याला सत्यशोधक हे नाव सुचलं.
मग सर, जसं आपण आता सांगितलं की कोविड नाईन्टीनचा त्याच्यावर प्रभाव पडला, तर याशिवाय चित्रपट बनवताना कुठल्या कुठल्या समस्यांना, अडचणींना आपल्याला तोंड द्यावं लागलं?
हां हां तर यामध्ये मी सांगू शकतो की मुळात हा चित्रपट जेव्हा आम्ही सुरू करत होतो त्यावेळेस या चित्रपटाची संकल्पना आमचे मित्र राहुल तायडे यांची होती. त्यानंतर माझ्यासोबत जी निर्मात्यांची टीम होती त्यामध्ये प्रवीण तायडे सर आहेत, भीमराव पट्टे बहादूर आहेत, त्याच्यानंतर आप्पासाहेब बोराटे आहेत, वैशाल विशाल वाऊरवाघ आहेत, अशी आमची निर्मात्याची टीम होती. परंतु हे काम करत असताना दोन प्रामुख्यानं समस्या आमच्यापुढे होत्या की हा चित्रपटाचा जो कालखंड आहे तो महात्मा फुलेंचा हा साधारणतः अठराशे सत्तावीस ते अठराशे नव्वद या कालावधीमध्ये होता. तर त्या तशा पद्धतीचा कालखंड उभा करणं हे फार मोठं जिकरीचं काम होतं. त्या त्यासाठी तो कालखंड तसा उभे उभा राहावा यासाठी फार असे प्रयत्न करावे लागले. त्यानंतर हा वैचारिक चित्रपट असल्यामुळं यामध्ये जे काही विचारांनी भरलेले आमचे निर्माते होते यांच्यासोबत एक टीमवर्क म्हणून काम करताना वेगळे अनुभव आम्हाला त्या ठिकाणी घ्यावे लागले आणि अशा पद्धतीनं हा चित्रपट आपल्यासमोर आज येत आहे.
बरं सर, एक प्रश्न अजून तयार होतो की राष्ट्रीय पातळीवर पोहोचलेले दोघंही जोडपं आहे, महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले.
हो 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 हो
मग राष्ट्रीय पातळीवरही आपण हिंदीमध्ये हा चित्रपट बनवू शकला असतात, तर मराठीमध्ये चित्रपट बनवण्याचं काय कारण आहे आणि भविष्यामध्ये हा हिंदीमध्ये डब होऊ शकतो का?
हो हो यामध्ये असं सांगता येईल की राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं जे काही कार्य राहिलेलं आहे हे प्रामुख्यानं महाराष्ट्रातील पुणे शहरात सुरुवातीला होतं. परंतु केवळ एका शहरापुरतं हे कार्य न राहता त्यांच्या कार्याचा प्रभाव एवढा जबरदस्त होता की तो maharashtra व्यापून भारतामध्ये या जोडप्याचं नाव झालेलं आहे. परंतु मला असं वाटतं की महाराष्ट्रामधल्या जनतेला सर्वप्रथम यांच्या कार्याची अजून व्यापक ओळख व्हावी, त्यांच्या विचारांची पुन्हा एकदा महाराष्ट्रभर चर्चा व्हावी या उद्देशानं प्रामुख्यानं आपण हा सुरुवातीला मराठीमध्ये करतो आहोत. परंतु हा चित्रपट करत असतानाच आम्हाला बऱ्याच राज्यांमधून हा चित्रपट हिंदीमध्ये देखील यावा अशी मागणी झालेली आहे आणि त्यानुसार आम्ही नुकतंच हिंदीचं डबिंगचं काम देखील सुरू केलेलं आहे.
बरं सर, चित्रपटची शूटिंग कधी नेमकी चालू झाली आणि ती किती दिवस चालली आणि शेवटचा शूट कधी झाला?
या चित्रपटाची शूटिंग दोन हजार अठरा पूर्वीच झालेली होती, परंतु मी तुम्हाला मध्ये सांगितल्याप्रमाणे काम कामासाठी आम्हाला थांबावं लागलं. परंतु अगदी अलीकडच्या काळामध्ये आपण साधारणतः ऑगस्टमध्ये याचं चित्रीकरण पूर्णपणे संपवलं.
बरं, चित्रपटात एकूण गाणी किती आहेत आणि म्युझिक डायरेक्टरबद्दल थोडी माहिती.
यामध्ये साधारणतः या चित्रपटामध्ये चार गाणी आहेत आणि म्युझिक डायरेक्टर जे अत्यंत नावाजलेले आहेत अमित राज यांचं संगीत याला लाभलेलं आहे.
ओके. ओके. बरं, आता सर आपण हे सगळं सांगितलं तर कोणताही चित्रपट बनवताना पैसा लागतो, अर्थातच या चित्रपटाचं बजेट किती आहे?
या या चित्रपटाचं बजेट तसं मी सांगितल्याप्रमाणे आमची निर्मात्याची टीम होती, वेगवेगळ्या समस्या आम्हाला होत्या. हे सर्व करत असताना आम्ही साधारणतः साडेसहा सी आरपर्यंत याचा बजेट आम्हाला गेलेला आहे.
बरं, आता सर चित्रपट बनवणं तर खूप सोपं आहे, परंतु त्यापेक्षाही अवघड आहे की मार्केटिंग करणं.
हो.
तर मग सर मार्केटिंगचे काय पर्याय आहेत? आपले मीडिया पार्टनर, प्रिंट पार्टनर कोण आहेत आणि प्रोडक्शन पार्टनर कोणी आहे का?
हो, यामध्ये चित्रपट प्रेक्षकांपुढे घेऊन येताना अनेक आव्हानं आमच्या पुढे आहेत, आमची याची आम्हाला जाणीव आहे. परंतु मला सांगायला आनंद होतो की चित्रपट अत्यंत दर्जेदार असा बनलेला आहे. हा चित्रपट महापुरुषावर जरी असला तरी हा डॉक्युमेंटरी स्वरूपात न राहता या चित्रपटाची कथा खिळून ठेवणारी अशी झालेली आहे. तर यासाठी आपण काही मार्केटिंगची जी काही स्ट्रॅटेजी आहे यामध्ये महात्मा फुलेंचे विचार हे संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेले आहेत. महात्मा फुलेंचे अनुयायी ज्या ज्या ठिकाणी आहेत किंवा ज्या विचारांना जाणून घेण्याची इच्छा आहे अशा प्रतीनं पद्धतीनं आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन याचं मार्केटिंग करत आहोत. याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे रिलायन्स एंटरटेनमेंट ही आमची डिस्ट्रीब्युटर कंपनी आहे की त्यांनी हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज करण्यासाठी आपला वाटा उचललेला आहे.
चित्रपटगृहांमध्ये महाराष्ट्रामध्ये हल्ली असं बघण्यात येतं की मराठी चित्रपटाला एक किंवा फार तर फार दोन शो मिळतात, ते पण शक्यतो दुपारीच मिळतात, संध्याकाळी एखादा कुठेतरी मिळतो. तर ह्या उदासीनतेमागे काय कारण असेल, आपल्याला काय वाटतं?
असं काही नाही आहे. चित्रपट चित्रपटगृहामध्ये दोन चारच शो चालतात असं काही नाही. आपण जर चित्रपट मराठी चित्रपटसृष्टीचा जर इतिहास पाहिला, पिंजरा चित्रपट आहे, त्यानंतर अलीकडच्या काळात आलेला नटरंग आहे किंवा आत्ताच आलेला मागील काही वर्षांमध्ये आलेला सैराट आहे. म्हणजे प्रेक्षकांनी या चित्रपटांना भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की सत्यशोधक या चित्रपटाला देखील प्रेक्षक भरभरून असा प्रतिसाद देतील.
अ, सर, आपण अ, उपजिल्हाधिकारी होतात, चोवीस वर्ष प्रशासनामध्ये काम केलेलं आहे आणि अचानक आपण फिल्म सिटीकडे किंवा चित्रपटसृष्टीकडे कसे वळलात आणि याच्यामागे काय कारण आहे?
मुळात मी जुलै दोन हजार बावीसमध्ये उपजिल्हाधिकारी पदाचा राजीनामा देऊन मी माझ्या व्यवसाय AbhitaLand Solutions Private Limited या कंपनीच्या माध्यमातून सुरू केला. परंतु या दरम्यान माझ्याकडे महापरिनिर्वाण या चित्रपटासंदर्भातले विचारणा झाली. काही निर्माते किंवा दिग्दर्शक होते ज्यांनी या चित्रपटासंदर्भात मला विचारणा केली. मुळात या चित्रपटसृष्टीमध्ये येण्याचा माझा कुठलाही विचार नव्हता, परंतु जेव्हा माझ्याकडे महापरिनिर्वाणसारखा विषय आला तेव्हा मी एकदम भावनिक झालो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातला अत्यंत महत्त्वाचा आणि आमच्यासाठी अत्यंत भावनिक असा प्रसंगावरचा चित्रपट माझ्याकडे चालून आला. त्यामुळे खरं अर्थानं मला असं सांगता येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच माझ्यासाठी चित्रपटसृष्टीत येण्यासाठी प्रेरणा ठरलेली आहे. त्या तेव्हापासूनच मी या चित्रपटसृष्टीमध्ये वेगवेगळ्या विषयावर आणि महापुरुषांवर चित्रपट करण्याची संकल्पना केली.
बरं सर, आता आपण अ, एवढी मोठा अ, नोकरीचा जो आहे त्याला रामराम ठोकलेला आहे आणि चित्रपटसृष्टीमध्ये आपण चालू आहात, तर भविष्यामध्ये आपल्याकडे काय काय प्लॅनिंग आहेत आणि अपकमिंग काही चित्रपट आपले आहेत का, त्यावर काही विचार चालू आहे का?
सध्या तरी माझ्याकडे पाच जानेवारी रोजी रिलीज होणारा सत्यशोधक हा चित्रपट आहे. त्यानंतर महापरिनिर्वाण चित्रपटाचं शूटिंग संपलेलं आहे, त्याचा प्रोसेसिंगचं एडिटिंगचं काम सुरू आहे. येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये महापरिनिर्वाण देखील आपल्याला प्रेक्षकांपुढे येणार आहे. याशिवाय अनेक त्यामध्ये सांगता येईल की स्वराज्यनामा नावाची वेब सिरीजवर देखील आमचं काम सुरू आहे आणि हे दोन्ही प्रोजेक्ट आटोपल्यानंतर वेगवेगळ्या विषयावरचे प्रोजेक्ट निश्चित या वर्षभरामध्ये येतील.
तर सर, एक अजून प्रश्न तयार होतो की अ, सत्यशोधक हा जो चित्रपट आहे अ, तोच बनवावा असं आपल्याला का वाटलं? कारण की आपल्यासमोर अनेक पर्याय आहेत, तुम्ही पाहिजे तसे चित्रपट सहा कोटी रुपयात बनवू शकता आणि अ, भरपूर पैसेसुद्धा कमवू शकता.
बरोबर आहे.
तर हा चित्रपट बनवण्यामागे आपलं काय उद्दिष्ट आहे?
खरं म्हणजे महात्मा फुले आणि सावित्रीबाई बाई फुले यांचं कार्य अत्यंत व्यापक आहे. त्यांच्या कार्यामुळेच आज अनेक महिला, अनेक भगिनी वेगवेगळ्या देशातल्या वेगवेगळ्या पदावर कार्यरत आहे. परंतु मी अधिकारी असताना मी अशा अनेक ब महिला बघितल्या, महिला अधिकारी बघितल्या, महिला प्राध्यापक बघितल्या किंवा महिला डॉक्टरही बघितल्या की ज्यांना या सावित्रीबाई फुलेंबद्दल फारशी माहिती केवळ जयंतीपुरती माहिती होती. त्यामुळे मला बरंचसं असं बाब खटकत होती की या सगळ्या महिलांना सत्यवानाची सावित्री माहिती आहे, वट सावित्री माहिती आहे, परंतु ज्या सावित्रीनं शिक्षणाचा अधिकार मिळवून देऊन अनेक वेगवेगळ्या पदावर जाण्यासाठी प्रेरणा दिली त्याच सावित्रीबाई फुलेंबद्दल आज महिलांना माहिती फारशी माहिती नाही आहे. त्यामुळे या चित्रपटामधून हा परत एकदा सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांचा संघर्षमय जीवन पुन्हा एकदा त्यांच्यासमोर आणावं या उद्देशानं हा चित्रपट करण्याचा निर्णय घेतला.
बरं सर, चित्रपटामध्ये सत्यशोधक चित्रपटामध्ये सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित चित्रपट बनवताना त्यांचा संघर्ष किंवा त्यांचं शैक्षणिक कार्य किंवा सामाजिक कार्य आपण दाखवण्यात आलेलं आहे. याशिवाय काही त्यांचं संसारिक किंवा वैयक्तिक ते दोघं पती पत्नी म्हणून कसे आदर्शवत होते यावर काही आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला आहे का?
निश्चितच. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले हे आदर्श दाम्पत्य म्हणून ओळखलं जातं. ज्या पद्धतीनं त्यांनी शिक्षणाची चळवळ चालवली, ज्या पद्धतीनं सामाजिक कार्य केलं, ज्या पद्धतीनं त्यांनी वेगवेगळं लिखाण केलं, त्याचबरोबर त्यांचं जर आपण जीवन कार्य पाहिलं तर वैवाहिक जीवन हे अत्यंत आदर्श स्वरूपात होतं. एकोणीसव्या शतकामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य काय असू शकतं महिलांना दिलेलं, याचं उत्तम उदाहरण म्हणजे सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांचं होतं. आणि त्यांच्या या अनेक पैलूंना आपण चित्रपटामध्ये पाहणार आहे की केवळ सामाजिक कार्यच नाही तर त्यांचं वैवाहिक जीवनही कसं पद्धतीचं होतं हे देखील आपण चित्रपटामध्ये पाहणार आहेत. एवढंच नाही तर सावित्रीबाई फुलेंना राष्ट्रपिता ज्योतिबा फुलेंच्या कार्याचा आणि एक पती म्हणून प्रचंड असा आदर होता. त्यांनी आपल्या जीवनामध्ये काव्य फुले, सुबोध रत्नाकर अशा पद्धतीचे कविता संग्रह देखील लिहिलेले आणि या ठिकाणी एका कवितेमध्ये सावित्रीबाई त्यांच्याबद्दल आदर करताना म्हणतात की जयाच्यामुळे मी कविता रचते, जयाच्यामुळे मी ब्रह्मानंद चिंतते, जयाच्यामुळे ही बुद्धी सावित्रीला प्रणाम करते मी यती ज्योतिबाला, प्रणाम करते मी यती ज्योतिबाला, अशा शब्दांमध्ये सावित्रीबाईंनी ज्योतिबांचा उल्लेख केलेला आहे.
आमच्या राजमुद्रा चॅनलकडून आपल्या सत्यशोधकच्या सर्व टीमला आम्ही भरपूर शुभेच्छा देतो, आपलं अभिनंदन करतो की नवीन पिढीला महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर प्रकाश टाकणारा आणि आपण ज्यांच्यामुळे उभे उभे झालो, इथं आज बसून स्टुडिओमध्ये एकमेकाशी गप्पा मारतोय, असे आपल्याला ज्यांनी उपकार केलेले आहेत त्यांच्यावर आपण चित्रपट आणताय. खरंच कुठेतरी आपण ते फेडण्याचा देखील प्रयत्न करत आहोत. आमच्या टीमतर्फे आपल्याला आम्ही शुभेच्छा देतो आणि आपला चित्रपट भरपूर चालावा हीच आम्ही कामना करतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
तर दर्शको, हे होते सुनील शेळके, जे की मुंबई येथे राहतात आणि उपजिल्हाधिकारी पदावरून त्यांनी राजीनामा दिला आणि स्वतः फिल्म सिटीमध्ये ते आले. आज स्वतः ते निर्माते आहेत. दोन चित्रपट त्यांनी तयार केलेले आहेत. एक चित्रपट उद्या पाच तारखेला येणारच आहे आणि पुढचा फेब्रुवारीमध्येही महापरिनिर्वाण चित्रपट येणार आहे. तर सरांशी आपण सर्वांनी गप्पा मारल्या. सरांचं मी परत एकदा आभार व्यक्त करतो. सर धन्यवाद. तर दर्शक हो, कुठेही जाऊ नका, बघत राहा Rajmudra news live.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.